आणि शेतकऱ्याचा सुपुत्र म्हणून ज्यांची ख्याती आहे आणि ज्यांचा जन्म पावन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मकुटीमध्ये झालेला आहे, ते सन्माननीय रामजी शिंदे सरांना मी विनंती करतो की आम्हा सर्वांना संबोधित करावं. बोला येळकोट येळकोट.
पत्रकार भवन पुणे येथे आज माझा आणि माननीय नामदार दत्तामामा भरणे यांचा सत्कार आयोजित केला. या प्रसंगी उपस्थित असलेले आणि नुकतेच भाषण करून गेलेले नामदार दत्तामामा भरणे साहेब, उपस्थित असलेल्या उज्ज्वला डॉक्टर उज्ज्वलाताई हाके, ॲडव्होकेट विजय ठोंबरे, श्री अरुण घावट, डॉक्टर शशिकांत तरंगे, विकास लवटे, संदीप कारंडे, संजय पाटील, माऊली वाघमोडे, अरविंदजी वलेकर, आदित्य वगरे, वैभव सातकर, तेजस देवकाते, जगदीश कुळेकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यक्ती, सभागृहात उपस्थित असलेले सर्व पुणे पुणे परिसर आणि एकूणच वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या भागातून उपस्थित असलेले सर्व सन्माननीय व्यक्ती, पत्रकार आणि छायाचित्रकार. खरं तर ह्या सत्काराच्या निमित्तानं आपण या सांस्कृतिक नगरीमध्ये एकत्र आलो आहोत आणि निश्चितच एवढा मोठा सभागृह भरेल का नाही अशी चिंता आपल्या प्रत्येक कार्यक्रमात असते साधारणपणे, पण आज बसायला जागा नाही ही देखील वस्तुस्थिती आहे आणि बाहेर आणखी भरपूर आहेत आणि म्हणून मोठ्या हॉलमध्ये कार्यक्रम घ्यावा की ह्या कार्यक्रम इथे घ्यावा असं डॉक्टरला सारखं वाटायचं. आणि मग निश्चितपणे हा कार्यक्रम इथे आयोजित केला. मला थोडा याला उशीरही झाला. वास्तविक पाहता भाषणमध्ये प्रास्ताविकामध्ये मामांनी बऱ्यापैकी सांगितलंय आणि आता तुम्ही मला ऐकायला उत्सुक आहे आणि निश्चितपणे हा जो कार्यक्रम आहे सत्कार आयोजित केलेला आहे आणि त्यामुळं एकूणच भाषणाला सुरुवात करायची कुठून. आता जो डायलॉग होता तोही डॉक्टरनी अगोदरच मारला माझ्या.
त्यामुळे आपण सर्व वेगवेगळ्या भागातून आणि खास करून पुणे परिसरातून आपण उपस्थित आहेत आणि या निमित्तानं आपण जे जीवनामध्ये करतो ते अतिशय प्रामाणिकपणे, इमाने इतबारे आणि लक्ष भेदण्याच्या दृष्टिकोनातून मनाचा जीवाचा आकांत करून ते लक्ष भेदण्याची जर आपण मनामध्ये आपण ठरवलं तर ते कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. मग आपण शिक्षण घेत असताना अब्राहम लिंकनपासून सगळ्या गोष्टी ऐकतो, किती वेळा हरल्याच्या नंतर जिंकला आणि तो अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष झाला. आणि तशाच स्वरूपामध्ये आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडणुकीला मला चार वर्ष बाकी असताना देखील मी परिषदेमध्ये होतो. चार वर्ष बाकी होते आणि मी अठ्ठावीसला रिटायर होणार आहे आणि आत्ताची विधानसभा ही एकोणतीसला त्यांची मुदत संपणार आहे, म्हणजे एक वर्षाचा कालावधी बाकी आहे. तरी पण मी ठरवलं की ही मला निवडणूक लढायची आणि त्या पद्धतीने मी नियोजन केलं. नियोजन करत असताना अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं आणि शेवटी तेवीस नोव्हेंबरला निकाल आला आणि माझा पराजय झाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये सकाळपासूनच मागे पुढे अशी ही निवडणुकीची निकालाचा विषय सुरू होता आणि सगळ्यात शेवटी निकाल लागला तो दोनशे सत्तावीस कर्जत जामखेड जिल्हा अहिल्यानगरचा आणि माझा बाराशे त्रेचाळीस मतांनी पराभव झाला. पण बंधूंना मी तुम्हाला सांगू इच्छितो की मतदान एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस मतदान पडलं, जे की मला पहिल्या माझ्या दोन हजार नऊच्या आमदारकीच्या वेळेस बेचाळीस हजार मतदान होतं, त्याच्यामध्ये मी बारा हजार मताधिक्याने निवडून आलो होतो. आता बरोबर बेचाळीसच्या तिप्पट केलं की एक लाख सव्वीस हजार होतं, त्याच्यापेक्षा चारशे तेहतीस मतं जास्त पडली, पण मी बाराशे त्रेचाळीस मताने हरलो. हे आकडेवारी आणि स्टॅटिस्टिक आहे. शेवटी लोकशाहीमध्ये आणि निवडणुकीमध्ये किती मताने जिंकला आणि किती मताने हरला याची थोड्या दिवस चर्चा होते, त्याच्यानंतर मात्र जीत ही जीत असते, पराजय हा पराजय असतो. आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं एवढी मतं घेतली, ही मतं एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस एवढी मतं आहेत की पराजित उमेदवाराच्या सर्वोच्च मतामध्ये हे चौथ्या क्रमांकाचीच राज्यात आणि कमी फरकाने पडलेला मी राज्यात सहावा आहे बाराशे त्रेचाळीस मतांनी. आणि दोन्ही यादीमध्ये कमी फरकाने आणि जास्त मतं घेतलेला मी राज्यात एकमेव आहे.
मतं जास्त घेतली, एवढी मोठी बलाढ्य शक्ती समोर होती, सगळं खानदान रस्त्यावर उतरलं आणि त्यांची लायकी फक्त सहाशे बावीस मताची होती, माझ्यापेक्षा जास्त. अख्खं खानदान रस्त्यावर उतरलं, स्वतःचं मतदान बजावलं नाही आणि सहाशे बावीस मताचा फरक पडला. आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये एकशे सत्त्याण्णव आमदार जे निवडून आलेत ना त्याच्यापेक्षा जास्त मत आहेत माझी, एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस. निवडून आलेल्या एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा जास्त मत आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थानं हा पराजय, मी तर पराजय मान्य केलाच नाही आणि पराजय मान्य करायचं कारण नाही, ज्या पद्धतीने जी निवडणूक झाली तो पराजय मान्य न करण्यासारखीच मी मान्यही केला नाही. हायकोर्टमध्ये इलेक्शन पिटिशन दाखल केलेलं आहे. इलेक्शन पिटिशन पिटिशनमध्ये अतिशय मेरिटवरती ही केस दाखल झाली. आता सत्तावीस तारखेला हेरिंग आहे, जो काही निकाल लागायचा तो लागेल. पण माझा सिनियर काउन्सिलर देशमुख म्हणून आहे तिथे, त्यांनी सांगितलं तर साहेब सगळी आपण पिटिशन तर तयार केली, आता ऍडमिट करायची पंचेचाळीस दिवसाच्या अगोदर, याच्यात शेवटी तुम्हाला प्रेयर्स काय द्यायचं, तुम्हाला याच्यामध्ये निकालामध्ये काय अपेक्षित आहे, हे हायकोर्टच्या सिनियर काउन्सिलरनी मला विचारलं. ते म्हणले असं वाटतं की त्याला डिस्क्वालिफाय करावं, जर आपल्या बाजून निकाल लागला तर आपण मागणी काय करायची तर डिस्क्वालिफाय करावं. मी म्हणलं तसं नाही, डिस्क्वा डिस्क्वालिफाय करून मला विजयी घोषित करावं अशी मागणी करा. वकिलांनी विचारलं, मी असं सांगितलं. त्यांनी मला दुसरा प्रश्न विचारला, आता म्हणले काय करायचं आमदारकीचं, त्याच्यापेक्षा मोठं पद मिळालं हे जाईल ना. म्हणलं माझ्यासाठी हे महत्वाचं नाही, माझ्यासाठी ते महत्वाचं आहे. मला आमदारकी महत्वाची आहे, सभापती झालो याच्यात मी समाधानी नाही आहे. सभापती ही एक व्यवस्था आहे, मी ज्यासाठी निवडणूक लढलो ते मिळणं अपेक्षित आहे. त्याच्यामुळं कुणी काहीतरी आपल्याला चॉकलेट दाखवलं ना आपण त्याच्या मागे पळालो असं होतं कामा नये. याच्यातून एवढाच बोध घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणूनसाठी ही निवडणूक अतिशय वेगळ्या पद्धतीची झाली. दुसऱ्या याच्यामध्ये अजून असंही झालं, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये तीन चार हजार काहीतरी कॅन्डिडेट उभा होते. दोनशे अठ्ठ्याऐंशी जिंकले, त्याच्यानंतर दोन नंबरवरचे दोनशे अठ्ठ्याऐंशी जण होते. दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांमध्ये दोनशे सत्याऐंशीचं काय झालं माहित नाही, पण मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे की सगळ्या आमदारांचा सभापती आहे.
जो आमदारांचा प्रिव्हिलेज असतो, विशेष अधिकार असतो, त्या अधिकाराचं संरक्षण करण्याची जबाबदारी माझ्याकडे आहे संपूर्ण राज्यातल्या. त्यामुळे मोठा प्रिव्हिलेज आहे. पण तरी पण आपण जे लक्ष ठरवलं होतं ते मिळवण्यासाठी, आणि अनेक जण त्याचे रुमर्स देखील आहेत, चर्चा देखील आहेत, त्यामुळं आपण आपल्या जे काही लक्ष ठरवलं होतं त्याच्यापासून बाजूला जाण्याचं कुठलंही कारण नाही. आणि म्हणून तुम्ही सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे. निश्चितच आपल्या समाजाच्या संदर्भात.